नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा मी अर्चना सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत दिवाळीपूर्वी येणाऱ्या संकष्टी चतुर्थीचे एक अद्भुत गुप्त रहस्य. हो, आज आहे संकष्टी चतुर्थी आणि आजच्या दिवशी गणपती बाप्पांना आराधना करायची आहे. आपली जी काय आहे इच्छा ती माता लक्ष्मीपर्यंत पोहोचव अशी प्रार्थना करायची आहे. तर कशा प्रकारे संकष्टी चतुर्थीला चंद्रोदयानंतर किंवा काय करता येईल दिवसभर त्याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. कारण या संकष्टीला म्हणजेच दिवाळीपूर्वी आलेली ही संकष्टी चतुर्थी हिला खूप महत्त्व आहे. शास्त्रात म्हटलं आहे, संकटे विनाशाय चतुर्थी नामकीर्तिता, म्हणजे अडचणींचा नाश आणि इच्छांची पूर्तता या दिवशी होते, ती म्हणजे संकष्टी चतुर्थी. बऱ्याच जणांचा आज उपवास असतो, अनेक जण संकष्टी चतुर्थीचा उपवास करतात. मी बऱ्याच वेळा संकष्टी चतुर्थीचा उपवास असल्यानंतर दुर्वांचा एक उपाय दर संकष्टीला सांगत असते, तो म्हणजे दुर्वांच्या एकवीस काड्या घ्यायच्या आहेत आणि त्या बांधायच्या आहेत. त्यांच्या अग्रभागाला हळदी कुंकू आणि मुळाची जी बाजू बांधलेली आहे तिथे चंदनाचं अत्तर लावायचं आहे आणि मग ही दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. यामुळे आपल्याला राहू केतूपासून शांतता मिळते, मानसिक समाधान मिळते आणि आपली इच्छा ही त्वरित गणपती बाप्पांजवळ पोहोचते. चला मग आपल्या विषयाकडे वळूया, कारण आज आहे धनलाभासाठी, घरात सुखसंपत्ती येण्यासाठी काय करू शकतो आपण दिवाळीपूर्वी, आपल्या लक्ष्मी मातेला घरी येण्यासाठी आपण कसं आमंत्रण देऊ शकतो किंवा गणपती बाप्पांना कशा प्रकारे आपण सांगायचं आहे. आजच्या दिवशी लवकर उठून स्नान केल्यानंतर दिवसभर कधीही तुम्ही हा व्हिडिओ जेव्हा ऐकताय तेव्हा आपल्याला तांदळाच्या रांगोळीचा वापर करायचा आहे. म्हणजे काय करायचं आहे, एका पाटावर वगैरे लाल वस्त्र अंथरून त्याच्यावरती अखंड तांदळाची एक लाल प्रतिमा म्हणजेच कमळ वगैरे काढायचं आहे, अष्टदल कमल, आणि त्यावर लक्ष्मीची प्रतिमा, गणपती बाप्पांची प्रतिमा, मूर्ती किंवा फोटो स्थापित करायचा आहे. दिवसभर जरी नाही जमलं तरी संध्याकाळी चंद्रोदयाच्या वेळेस जरूर तुम्ही हे करायचं आहे. आता दिवा लावायचा आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर मोदक असतील तर मोदक ठेवायचे आहेत, नसतील तर रेडीमेड आणलेला कोणताही मोदक किंवा प्रसाद ठेवायचे आहे. नाहीच काही तर दूध साखरेचा नैवेद्य हा चालतो. प्रथम गणपती बाप्पांना नमस्कार करायचा, ओम गण गणपते नमः. त्यानंतर देवी लक्ष्मी मातेला नमस्कार करायचा, ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः.
आणि मग प्रार्थना केल्यानंतर दीप ओवाळायचा आहे, धूप ओवाळायचा आहे, हळदी कुंकू समर्पण करायचं आहे, लाल फूल गणपती बाप्पांना लक्ष्मी मातेला अर्पण करायचं आहे. यासोबतच अक्षदा ज्या आहेत त्या पिवळ्या करायच्या आहेत आणि मग त्या पिवळ्या अक्षदा गणपती बाप्पांना आणि माता लक्ष्मीला आपण अर्पण करायच्या आहेत. आता यामध्ये करताना आपल्याला काय उपाय करायचे आहे ते धनवृद्धीसाठी खास आहेत, तो उपाय बघूया. दीपक जे आहे तो प्रज्वलित करताना उपाय करायचा आहे. संध्याकाळी चंद्रोदयानंतर तुपाचा दिवा लावलेला आहे, त्या दिव्यामध्ये आपल्याला पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण अशा चार वाती लावायच्या आहेत. त्या दिव्याजवळ लक्ष्मी मातेचा फोटो म्हणजे जे आपण पूजा केलेली आहे तिथेच हा दिवा ठेवून यामध्ये आपल्याला दोन लवंगा टाकायच्या आहेत, दोन विलायची टाकायची आहे. ओम श्रीम ह्रीम महालक्ष्मी नमः, ओम श्रीम ह्रीम महालक्ष्मी नमः. फक्त एकवीस वेळा हा मंत्र मनोभावे म्हणायचा आणि हा समृद्धीचा दीपक होतो, कारण आपण यामध्ये लवंग, विलायची, तुपाचा दिवा लावलेला आहे जो लक्ष्मी मातेला या सगळ्या गोष्टी प्रिय आहेत शुक्रग्रहाला पॉवरफुल बनवण्यासाठी. यासोबतच गुलाबाचं अत्तर किंवा चंदनाचं किंवा मग केवड्याचं अत्तर, रातराणी चमेलीचं अत्तर यापैकी कोणतंही तुमच्याकडे असेल ते घ्यायचं आणि ते अत्तर आपण आपल्या बोटाला घेऊन मग ते चरणाला लावायचं आहे. लक्ष्मी मातेच्या खांद्याजवळ लावायचं आहे, कानांच्या इथं गणपती बाप्पांना देखील लावायचं आहे. आणि मग संकष्टीच्या रात्री पाच खाऊची पानं घ्यायची, पाच सुपाऱ्या त्यावर ठेवायच्या, पाच वेलची ठेवायच्या, या रात्रभर तिथे ठेवायच्या आहेत. मंत्र जो मी तुम्हाला सांगितला तो मंत्र म्हणायचा आणि दुसऱ्या दिवशी तिजोरीत हे ठेवायचं आहे. ज्या दिवशी दिवाळी असणार आहे लक्ष्मीपूजनाला हे काढायचं आहे बाहेर. यामुळे काय होतं, हे उपाय लक्ष्मीला स्थायित्व आणतात, स्थिरता आणतात, म्हणजे पैसा घरात थांबू लागतो आणि आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होण्यामध्ये पैशाचा हा खूप मोठा सपोर्ट असतो. कितीही नाही म्हणलं तरी पैसे असल्याशिवाय आपल्याला आपल्या इच्छा ह्या पूर्ण करता येत नाहीत, बरोबर? त्यामुळे पैशाला पैसा हा टिकला पाहिजे, बरकत घरात राहिली पाहिजे, तरच माता लक्ष्मीद्वारे आपल्याला घर, बंगला, गाडी जी काही आपली इच्छा आहे ती आपण पूर्ण करू शकतो. चंद्रदेवांना अर्घ्य द्यायला आज विसरायचं नाही अजिबात. चंद्रदेवांना अर्घ्य देताना ओम सोमाय नमः, ओम गणेशाय नमः, ओम लक्ष्मी नमः असं तिघांचीही नावं घेऊन चंद्रदेवांना पाणी अर्पण करायचं. या पाण्यामध्ये थोडंसं दूध अर्पण करताना मिक्स करायचं आणि मग याचं अर्घ्य द्यायचं आहे आणि प्रार्थना करायची, हे चंद्रदेवा, गणेश आणि लक्ष्मी मातेच्या कृपेने माझ्या घरात सुख, शांती, समाधान हे मला मिळावं आणि तू माझा हा निरोप माता लक्ष्मीपर्यंत जरूर पोहोचवा आजच्या दिवशी, की माता लक्ष्मी येताना विष्णूंसोबत माझ्या घरी अखंड स्थायित्व वास्तव्य करण्यासाठी जरूरी आहे. आता संकट चतुर्थीचं व्रत ज्यांचं आहे त्यांनी चंद्रोदय झाल्यानंतर चंद्राचं दर्शन घेऊन जो काही नैवेद्य वगैरे आहे घरात जे बनवलेलं आहे त्याचा नैवेद्य अर्पण करायचा, आरती करायची आहे. आरती केल्यानंतर दोन लवंगा आणि एक कापूर जाळायचा आहे आरती करताना, आणि तोच जाळ जो केलेला आहे तो प्रत्येक घराच्या कोपऱ्यामध्ये जरूर फिरवायचा आहे. त्यानंतर मग उपवास जो आहे तो सोडायचा आहे. मंदिरात जर जाता आलं तर दुर्वांचा आणि लाल फुलाचा हा उपाय मंदिरात करा. आणि जे पिवळ्या अक्षदा केलेल्या आहेत त्या पिवळ्या अक्षदा एका पॉकेटमध्ये म्हणजे एका कागदाच्या पुडीत बांधून आपल्या पॉकेटमध्ये ठेवायच्या आहेत. यामुळे गुरुग्रह स्ट्रॉंग होतो. आता हे सगळे उपाय मी तुम्हाला सांगितलेले आहेत जे ग्रहानुसार धरून आहेत आणि आपल्याला लक्ष्मी मातेच्या आगमनासाठी देखील आहे. दिवाळीपूर्वी लक्ष्मी मातेचा प्रवेश ही चतुर्थी जरूर करणार आहे. लक्ष्मी आगमनाची दारं उघडणारा असा हा दिवस आहे, म्हणून आजचा दिवस हा वाया घालवू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आजचा व्हिडिओ पोहोचवा आणि व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला जरूर भेट द्या.